नमस्कार मंडळी, मंडळात दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी एक आदत अनेक बैल एक दिवसा अनेक बैल हे मैदान पार पडणार आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रा ओढूच निमित्त भव्य bailgada शर्यत पर्व पहिलेच. मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस बाईक गाडी आहे. पेडगाव वडूज इथे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या वडूज पेडगाव मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर रिमाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज पाळणार आहे, म्हणजेच सुंदर आणि हिंद केसरी सर्जा. मंडळी, सुंदर आणि हिंद केसरी सर्जा आजच्या वडूज पेडगाव मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. तुम्हाला मग देखील प्रश्न पडला असेल की सुंदर आणि सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत. वडूज मैदानामध्ये सुंदर आणि सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार आहे. मंडळी, गट क्रमांक 1मध्येच सुंदर आणि सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 1मध्ये दुसरा गट क्रमांक 1मध्ये सुंदर आणि सर्जा एकत्र पळताना आपल्याला दिसणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की गट क्रमांक 1मध्ये पळणार आहे, पण तास क्रमांक किती? मंडळी, तास क्रमांक 4वरती सुंदर आणि सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. पेडगाव वडूज मैदानामध्ये गट क्रमांक दुसरा गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती सर्जा आणि सुंदर पळणार आहे. तर त्यांना गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बघू गटाला कसे पळते सुंदर आणि सर्जा. मैदान नक्कीच आज 100% गाजवेल अशीच अपेक्षा करतो. आणि असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटू समोर.